अहो, तुमचं नाव काय?
जगन्नाथ सोपान कुंभार.
राहणार?
पोटेगाव.
आज करमाळा तहसील येथे एक निवेदन दिले, कशा संदर्भात दिलेलं आहे काय?
गायरान गट नंबर 5. आम्ही 24 कुटुंब गायरान गट नंबर 5 मध्ये वास्तव्यास आहोत. परंतु काल या सरकार सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचे धोरण सरकारने आखले आहे. त्यामुळे आम्हाला राहण्यास अडचण येते. तरी तो सौर ऊर्जा प्रकल्प रद्द व्हावा ही.
काय ग्रामपंचायतीचा ठराव तिकीट?
हा, ग्रामपंचायत 1991 पासून आम्ही तिथे वास्तव्यास आहोत. ग्रामसभेचा व ग्रामपंचायतीचा ठराव दिलेला आहे आम्हाला.
आता काय ग्रामसेवक काय म्हणते? ग्रामसेवक किंवा सरपंच काय म्हणते?
त्यांचे काही तक्रार नाही, त्यांचा पाठिंबा आहे.
तुम्हाला आहे का त्या सौर ऊर्जा?
सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये म्हणून त्यांचा पाठिंबा आहे आम्हाला.
बापू, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज करमाळा तहसील येथे निवेदन दिलेलं आहे, काय सांगा?
मी सुभाष ओहोळ, वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष. आज 1/7/2025 रोजी करमाळा तहसील कार्यालय या ठिकाणी पोटेगाव येथील 20-22 लोक येऊन निवेदन दिलेलं आहे. तर त्यात विषय असा आहे, पोटेगावमध्ये गायरान हद्दीतील जमीन त्या गावातील अनुसूचित जाती जमातीची भटक्या समाजातील लोक, गोरगरीब लोक ती जमीन कसून खात आहेत. जे लोक जमीन कसून खात आहेत त्यांना इतर ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन कुठेही नाही. अतिशय गरीब परिस्थितीतले लोक आहेत आणि त्याच जागेवरती एक वर्षापासून सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झालेला आहे. आतापर्यंत त्याचं काम चालू नव्हतं, परंतु आता एक 4 दिवसापासून त्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम सुरू झालेलं आहे. त्या प्रकल्पाची, त्या कंपनीची एक 4 माणसं येऊन त्या ठिकाणी तेथील शेतकऱ्यांना दमदाटी देतात की हे इथं सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे, तुम्ही इथे जमीन करू नका, इथून वास्तव्यास राहू नका, अशा पद्धतीने भाषा करतात. मग तेथील लोकांनी, महेंद्र जगदाळे असतील, इतर सरपंच असतील, इतर लोकांनी आम्हाला सांगितलं आणि आम्ही तहसीलदार यांना व पोलीस स्टेशनला व गट विकास अधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. तो सौर ऊर्जा प्रकल्प त्या ठिकाणी जर झाला तर तेथील पशु पक्षी प्राण्यावरती परिणाम होणार आहे, कारण का त्या प्रकल्पापासून वातावरण दूषित होणार आहे. तिथं जी जी वास्तव्यात लोक आहेत त्या वास्तव्यात असणाऱ्या लोकांनाही, तिथल्या लोकांना आरोग्य होऊ शकते, म्हणजे रोग निर्मिती होऊ शकते, त्यांच्या आरोग्याला धोका आहे. म्हणून तो सौर ऊर्जा प्रकल्प कदापि तिथे होऊ नये म्हणून आम्ही आज तहसीलदार, पोलीस स्टेशन व गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की तो सौर ऊर्जा प्रकल्प थांबवण्यात यावा.
कशा प्रकारे काय ग्रामपंचायतीचा ठराव ते घेतलेला आहे?
त्या निवेदनाबरोबर ग्रामपंचायतचा ठराव, 2 ठराव आहेत. एक 3 वर्षापूर्वीचा एक ठराव आहे, आजच्या तारखेचा एक ठराव आहे. त्यात सरपंच आणि ग्रामपंचायतीने स्पष्ट म्हटलेलं आहे की सौर ऊर्जा प्रकल्प झाल्यामुळं येथील लोकांवरती उपासमारीची वेळ येईल, तरी ह्या लोकांवरती उपासमार वेळ टाळण्यासाठी तो सौर ऊर्जा प्रकल्प तात्काळ थांबवण्यात यावा.
परंतु बापू, हा सौर ऊर्जा प्रकल्प जर त्या ठिकाणी होत असेल तर तशा प्रकारे त्यांनी काय प्रोसेस केलेली आहे का, की बाबा मागणी केलेली आहे की सदरची जमीन मिळावी किंवा इतर काय त्यांनी तुम्हाला कागद दाखवले का?
त्यांनी काहीच दाखवत नाहीत, त्यांनी फोन नंबर सुद्धा देत नाही. ज्या कंपनीचा तो प्रकल्प आहे त्या कंपनीच्या ठेकेदाराचा किंवा त्या मालकाचा सुद्धा नंबर देत नाही, त्यांचं नाव पण सांगत नाहीत. येथील लोकांना फक्त सांगतात की आम्ही कामच्या काम करायला आलोय, तुम्ही इथं थांबू नका असं सांगतात.
मग आता सध्या तुम्ही नायब तहसीलदारांना भेटला का तुम्हाला?
इथं नायब तहसीलदार मॅडम काय नव्हते, ते वारीच्या ठिकाणी गेले, त्याच्यामुळे नायब तहसीलदार होते, त्यांना पत्र दिलं, माहिती पण दिली.
त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांनी सांगितले की हा गांभीर्याने विषय आम्ही वरिष्ठांना कळवू.
हा, तुम्ही आता का पुढील तुमचं हे निवेदन दिले आंदोलनाची काय दिशा किंवा काय तसं काय केलं पाहिजे?
आम्ही वारी संपल्यानंतर, आषाढी वारी संपल्यानंतर या ठिकाणी सर्व लोक घेऊन तो प्रकल्प कसल्याही परिस्थितीत हुसकावून लावून इतर ठिकाणी कुठेही झाला तरी चालेल, पण तिथं होऊ नये असं आम्ही आंदोलन करणार आहे. मग ते बसायची जरी वेळ आली, आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले तरी चालेल, पण आम्ही तो प्रकल्प तिथं होऊ देणार नाही.
वंचित बहुजन आघाडी आता जसं तुम्ही सांगितलं, आंदोलनाची काय दिशा असणार आहे? इथं उपोषण का इतर काय दुसरं आणखी?
उपोषणच करणार ना आम्ही याच ठिकाणी.
याच ठिकाणी. बरं.